आज रक्षाबंधन सणानिमित्त सर्वत्र आनंदाचं वातावरण दिसून येत आहे. आज युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील हे तालुक्यातील मोरवाडी येथे जलपूजनाचा कार्यक्रम संपल्यानंतर रक्षाबंधन निमित्तानं त्यांनी एका कुटुंबाला भेट दिली. यावेळी लाडक्या बहिणीने डॉक्टर सुजय विखे पाटील यांचं औक्षण करून त्यांना राखी बांधली आहे. दरम्यान दोन अडीच वर्षांपूर्वी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री आणि पालकमंत्री यांच्या संकल्पनेतून महिला सक्षमीकरणासाठी राबवण्यात आलेल्या उपक्रमाची आठवण या निमित्तानं ताजी झाली. याप्रसंगी डॉक्टर सुजय विखे पाटलांनी महिलांना रोजगारांना दिलेल्या वस्तू चालू आहे आणि ताई तुमची गिरणीही चालू असून खरोखर काही योजनांचा लाभ घेतला तर जीवन बदलू शकते, हे उदाहरण राज्याने देशानं बघावं असंच असल्याचं स्पष्ट केलंय. तर यावेळी डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या माध्यमातून बचत गटांच्या माध्यमातून मला गिरणी मिळाली आणि माझा रोजगार चालू झाला, यामुळे डॉक्टर विखे पाटलांचे आभार मानत यापुढेही त्यांनी महिला सशक्तीकरणासाठी उपक्रम राबवावे असं सांगत रक्षाबंधनानिमित्त भेट दिली, याबद्दल आभार व्यक्त केले.
मला सर्वात आनंद या गोष्टीचा वाटतो की ती चालू दिसली आणि ज्या संकल्पनेतून आदरणीय प्र
तुमच्यामुळे आम्ही बिझनेस म्हणून पण वापरू शकतोय आता ते.
आदरणीय प्रधानमंत्र्यांची संकल्पना असेल, आदरणीय मुख्यमंत्र्यांची संकल्पना असेल आणि पालकमंत्री महोदयांची संकल्पना असेल, या सगळ्यांच्या एकत्रित संकल्पनेतून आपण हा उपक्रम सुरू केला होता. गेल्या अडीच वर्ष या उपक्रमासाठी मी प्रचंड मेहनत घेतली, माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी मेहनत घेतली आणि कधी मला योग मिळाला नाही की याचं पुढं काय झालं विचारायला, पण आज आमच्या या बहिणीने याचा वापर अतिशय योग्य पद्धतीने केला आणि हे उदाहरण जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये प्रत्येकाने घ्यावं की सरकारच्या मिळालेल्या प्रत्येक साहित्याचा उपयोग हा त्या व्यक्तीच्या उपजीविकेसाठीच असतो आणि जरी त्याचा योग्य वापर केला तर खरंच जीवनामध्ये अनुग्रह बदल होईल. आणि म्हणून मला आज मनस्वी या रक्षाबंधनाच्या निमित्ताने इथे यायला योग आला आणि मी मनस्वी फार आनंद व्यक्त आहे.
नमस्कार, मी कल्पना सतीश मोरे मोरवाडीहून बोलतेय आणि सुजय दादामुळे आम्हाला बचत गटातर्फे जी गिरण मिळाली आहे त्याच्यामुळे मी आज घरात रोजगार बी उपलब्ध झाला आहे मला. त्याच्यातून मला काही दोन पैसे मिळतात व मी शेजारचे बी दळणं ते काढून देते. सुजय दादामुळे जो आज आम्हाला संधी मिळाली आहे रोजगाराची, त्याच्यामुळे सुजय दादाला धन्यवाद करते व सुजय दादाच्या परिवाराला बी धन्यवाद. आज दादा रक्षाबंधनानिमित्त घरी आले, मी त्यांना राखी बांधली व दादांनाही खूप आनंद झाला. त्यांनी दिलेली वस्तू आम्ही वापरतोय, याचा वापर व्यवस्थित चालू आहे. त्यांनी बघितलं आणि त्यांनी बी धन्यवाद दिले, त्याच्यामुळे दादांना बी धन्यवाद. रीतीने दादांनी महिलांच्या जीवनात अजून काही संधी उपलब्ध करून द्यावा रोजगाराच्या, ही मी दादांना अपेक्षा करते दादांकडं.
खुशखबर खुशखबर, बजरंग सेंटर नांदुर्खी शिर्डी येथे ग्राहकांसाठी खास मान्सून सेल. शिर्डी नजीकच्या नांदुर्खी बुद्रुक येथे जून जुलैमध्ये खरेदीवर पंधरा ते वीस टक्क्यांपर्यंत आकर्षक डिस्काउंट. आमच्याकडे फॅन्सी डिझायनर साड्या, ड्रेस व ड्रेस मटेरियल तसेच जेंट्ससाठी fancy jeans, shirt, T shirt व नेता व्हाईट शर्ट, किड्स वेअर व इतरही सर्व प्रकारचे फॅन्सी कपडे मिळतील. तेव्हा त्वरा करा आणि आजच भेट द्या बजरंग सेंटर नांदुर्खी बुद्रुक या शाखेला व खरेदीचा आनंद घ्या. आमचा पत्ता बजरंग सेंटर, एअरपोर्ट रोड लगत, नांदुर्खी बुद्रुक, तालुका राहता. Proprietor R K Chaudhari Patil. Mobile क्रमांक अठ्ठ्याण्णव चौतीस नव्याण्णव अडतीस पंचावन्न.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.